नमस्कार गाइस, आज अपन निकल रहे मुंबई के गणपति बाप्पा के दर्शन करने के लिए. फायनली गाइस, आम्ही लालबागच्या दर्शनाला आलोय. जो क्या गर्दी आहे ना भाई, नाद खुळा. ही कुठली गर्दी आहे बाबा. नमस्कार गाइस, आज अपन निकल रहे मुंबई के गणपति बाप्पा के दर्शन करने के लिए. लेकिन मेरा एक दोस्त है, वो नहीं है उधर, सुमित करके, जो आपको मालूम रहेगा, वो नहीं है. वो कहाँ तो भी बाहर गया, तो वो कल आने वाला है. तो आज रात को मैं निकलने वाला हूँ. लेकिन टुट्टू की जो रवानगी है, यहाँ पे एक कैनल है, इधर से अपन ने इस टुट्टू को खरीदा, उनके पास मैं छोड़ के जा रहा हूँ दो तीन दिन के लिए, क्योंकि मैं नहीं हूँ दो दिन के लिए. तो अपना ये व्लॉग तो स्टार्ट हो गया. और टुट्टू, हाय बोलो. टुट्टू, हाय कर. हेलो हेलो पब्लिक, कैसे हो? सब ठीक ना? एकदम किराक बोलते, सबको बोलते ना टोटो. इसके बाद अभी जाना हुआ मैं खाना खाने के लिए. मैं निकलूंगा रात को. मैं लाइक ये अपना वाला शूट करके रख देता हूँ, क्योंकि मेरा बच्चा अभी इधर जाएगा थोड़ा टाइम के लिए. पूरे बाल में चिपक गए टी शर्ट को, लेकिन ठीक है, अपना ही बेटा है, क्या ही करे. ओके, तो गणपति बाप्पा दर्शन ब्लॉग स्टार्ट हो रहा है. नमस्कार गाइस, गुड मॉर्निंग. विषय ऐसा है, डे टू हो गया. कल मैं टुट्टू को छोड़ के आया, मेरा मूड नहीं बना, मतलब टुट्टू को छोड़ने के बाद ऐसा मूड खराब सा हो गया, तो मैं वापस चला गया, नहीं गया मुंबई में. तो आज निकला हूँ सवेरे सवेरे, तो मज़ा आने वाला है. अभी गणपति बाप्पा के आज रात को बारह बजे के बाद हमेशा की तरह मंडप बंद हो जाएंगे और अपन आज ही निकले. अभी क्या मालूम दर्शन होने वाला है कि नहीं होने वाला है. लेकिन इसी ब्लॉग में मैं आपको एक छोटी सी चीज़ बता के रखना चाहता हूँ. ये ब्लॉग कब गिरेगा मुझे मालूम नहीं, क्योंकि मालूम दस तारीख के बाद आने वाला है. विषय ऐसा है कि अपन एक चीज़ चीज़ क्या है वो मैं आपको बाद में ही बताऊंगा. तो मैं वो चीज़, लेकिन वो चीज़ मंगाने के लिए बुक करनी. अब बहुत सारे लोगों के दिमाग में अलग अलग आ जाएंगे विषय कि बाबा ये बोल रहा है, ये बुक किया रहेगा, वो बुक कर, जो भी आएगा बुक करने के बाद, क्योंकि उसको थोड़ा टाइम लगने वाला है. तो आज मैं भी आज आज की तारीख, आज का वार है शुक्रवार और गणपति बप्पा छः तारीख को जाने वाले थे ना, तो आज की तारीख है पाँच, तो अपन पाँच तारीख को वो चीज़ बुक करने वाले. लेकिन क्या चीज़ है, क्या होने वाला है, क्या नहीं, वो आपको बाद में ही पता चलेगा. अभी फिलहाल कुछ नहीं, पूरा चीज़ सस्पेंस है. ओके, मैं वाशी से निकला हूँ और वो अपन ने जो चीज़ मुझे लेनी थी उसका मैंने प्राइस वगैरह पैसा थोड़ा बहुत भर के मोकड़ा हो चुका हूँ. लेकिन वो चीज़ क्या है वो आपको थोड़ा टाइम लगेगा, लगभग डेढ़ दो महीना लगेगा, उसके बाद ही आपको पता चलने वाला है. तब तक के लिए गणपति बप्पा का ब्लॉग देखिए, उसके बाद वो तो ब्लॉग प्रॉपर आने वाला है और आप खुश हो जाओगे. ठीक है, कुछ ज़्यादा बड़ी चीज़ नहीं ली है, लेकिन ठीक है, लिया है, जो भी लिया है वो आपको बताना तो अनिवार्य है, लेकिन उसके लिए थोड़ा वेट करो. गाइस फाइनली सुमित सेठ आके मिल चुके हैं मेरे को. बहुत तरसा है मेरे को इसने, बहुत तरसा है मेरे को, बहुत टाइम से पहले बुला के रखा है और अभी कमी ना सव्वा दस ग्यारह सव्वा ग्यारह बजे खुद आया है. अभी जा रहे हैं हम, कुठे जा रहे हैं सुमित?
शिवडीचा राजा.
शिवडीचा राज गणपति बाप्पा को देखने. गए साल भी गया था, इस साल भी जा रहा हूँ. फायनली सेकंड टाइम सुम्या के सुम्या कुठे गेला? और मैं तुमको मी तुम्हाला बोललो होतो ना भावा येणार, तू पण होता ना गेल्या वर्षी. अभी ये फर्स्ट गणपती, लेकिन सुम्या कुठे आहे? सुम्या काय बोलतोय, बॅक झोन वाला कुठे?
धन्यवाद. आपण मोलाचा वेळ देऊन इथे उपस्थित दर्शवली. गणेश बागच्या राजाचा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. धन्यवाद करणजी, आपण इथे आल्याबद्दल.
मित्रांनो, थोडा काळोख पडेल आणि आता सुमितला मी लाईट लावायला सांगितले, चालू केलं तिने बल्ब. तर आपण चाललोय डोंगरीच्या राजाला.
हा,
हा, सुमितला पैसे आले, मला कन्फर्म.
डोंगरीच्या राजाकडनं.
हा, पैसे आलेत.
हा,
आता आम्ही थोड्या थोड्या मनी तिकडे चाललोय, मग पैसे वाटप होणार, काही विषय नाही. ये गणेश गल्ली का राजा, क्या मालूम दर्शन मिलेगा कि नहीं मिलेगा. मुझे लगता है सब पूरा साफ है, बंद हो गया क्योंकि गर्दी ही नहीं है. अभी आएगा लाल बाग के राजा का वो गजमुख ना, गजमुख का जो गेट है ना, वो देखने के लिए मैं ऊपर से आया हूँ स्पेशल, क्योंकि नीचे से बहुत ज्यादा ट्रैफिक.
गजमुख.
देखते हैं अभी कैसे दर्शन होता है. मित्रांनो, माझ्यावर ना फाईन पडलाय आणि त्याचा फाईन पडण्याचा रिझन हा बघा, हा पैलवान आहे. पोलिसांनी तिथं मला पकडला. मी सीट बेल्ट लावला होता, गाडीची पीयूसी एक्सपायर झाली आणि मी पीयूसी नव्हती काढली, त्यामुळे सॉरी. पण
पण मी सोडवला, मीच सोडवला, मीच. हा,
आणि ते मला बोलतात तुम्ही जा, तुम्हाला काय तो मेसेज येईल. आता कितीचे पावती पडले काय माहित.
मी मी सांगितलं त्यांना, नाही गरज नाही मेसेज, मेसेज येणार नाही.
हा, पण ते मला वाटतं कुठं मोठा दट्ट्या पाठवून का पक्के फोटो बिटो काढले. मी सीट बेल्ट लावला होता बाबा प्रेम. आता आम्ही आलो डोंगरीच्या राजाला, आता मजा येणार आहे, बघूया कसं काय. मी दुसऱ्यांदा आलो, दुसरं वर्ष जे तुम्ही इथं आलो. गणपती बाप्पा मो.
मोरया.
फायनली गाईज आम्ही लालबागच्या दर्शनाला आलोय. एक पोराशी सेटिंग लावले, मला वाटतं दर्शन होईल, पण काय वाटतं मी बाहेर. चलो देखते. मुंबई कधी झोपत नाही, मुंबईमध्ये कोण ना कोणती रोडला माणसं आहेतच. गाइस फाइनली गेट तक तो हम आ चुके हैं, आगे क्या होने वाला है मुझे नहीं, सच्ची में नहीं मालूम. अभी वो लड़का किधर है वो नहीं मुझे मालूम. फाइनली गेट पे देख लिया यार बाप्पा का जो क्या गर्दी है ना भाई, नाद खुळा. ही कुठली गर्दी आहे बाबा? ही लोक आता रात्रीपासून काय येऊन आले. गाईज वो देखो बंदा, वो देखो बंदा. कुठला येऊ? इकडे नाही का? होय, इधर जरा चढून जातो मला. गाइस थोड़ा स्ट्रगल करके जाना पड़ेगा. तो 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 तो, तो गाइस यही स्ट्रगल है और इसने मुझे अभी होप्स दिए हैं, बस मुख दर्शन हो जाए तो मैं बोलूंगा कि गणपति बाप्पा मेरे साथ. हम ऐसे उड़ी उड़ी मार के ऐसे इस तरह से हम अंदर आए, बस दर्शन होना चाहिए अभी. गणपति बाप्पा प्लीज. नहीं जा पाए हम अंदर तक, ऐसा स्ट्रगल करके हम ऊपर गए थे, लेकिन गणपति बाप्पा मोरया. ये देखो इनका भी चल रहा है अभी, क्या ही बोले, सब दिक्कत ही दिक्कत है भाई. मस्करी कर रहा है, इतना स्ट्रगल करना पड़ा है ना ये दर्शन लेने के लिए, लेकिन फाइनली हम लोग आज हम भी अंदर हमको घुस गए कैसे तो भी, लेकिन अभी दर्शन होगा. अरे बाबा दर्शन होईल का नाही मला माहिती नाही, हिंदी मराठी मिक्स है, थोड़ा एडजस्ट करून घ्या प्लीज. गणपति बाप्पा का आशीर्वाद मेरे को है, मुझे दर्शन हुआ, स्ट्रगल हुआ है बहुत ज्यादा, लेकिन दर्शन हुआ. सब गेट वगैरह मैं बाद में आपको स्टोरी बताता हूँ, रुको. इसने मेरे को करवाया. फाइनली गणपति बाप्पा का दर्शन हो गया और मुझे मालूम है मेरे को आशीर्वाद था ही बाप्पा का कि फाइनली दर्शन हो चुका है मेरी जान. और इतना नज एक फोटो काढतो तो, तो, हे राहू दे पण. बाप रे बहुत स्ट्रगल करना पड़ा गाइस.
पूर्ण व्हिडिओ हो करणं भाऊ या ना पाडी एकच हवा काय
हा मी पायापर्यंत आलो रे देवाच्या. काही जरा आता फायनली एवढं बरं वाटतंय ना मला की एक त्या साईडने फक्त हात दिसलेला, या साईडने फक्त दुसरा हात दिसलेला. आता पूर्ण कर कितने लोगों की अपेक्षा रहेगी इधर पाव सर रखने की, लेकिन सब गेट बंद हो गए थे गाइस. कैसे आया हो ना, मेरे को गणपति बाप्पा का प्यार अलग है मेरे पे, मैं क्या ही बोलूं गाइस. ये मस्करी नहीं, लेकिन इसके वजह से इनफ हुआ है वो चीज. अभी नेक्स्ट ईयर है ना, हम जल्द से जल्द आएंगे और मैं मतलब पहले विद इन फाइव डेज में आ जाऊंगा. काय वाटतं?
बरोबर करणू भाऊ, पहिल्या दिवशी आहे, लास्टच्या दिवशी लय गर्दी आहे.
मी मस्करला सांगत मला राजाच्या इथला नारळ पण भेटला आणि एवढं भारी मजा आली. दर्शन घेतलं, सगळे दरवाजे बंद आहेत, पण देवाने माझ्यासाठी दरवाजे खोलण्यासाठी ह्याला पाठवला होता. हा एक मागे दोस्त झालाय, पण पुढच्या वर्षी लालबागच्या राजाचं दर्शन मी पाच पाच दिवसाचे गणपती गेल्यानंतर लगेच येणार क्विक मध्ये, कारण का आपलीच माणसं इथं सगळी आहेत मजबूत, टेन्शन नाही भाई.
लगेच लगेच
आणि दर्शन एवढं प्रॉपर झालं, बादशाह झालं.
पण करणू भाऊ हे घे, राजा बोलून घेतो, तुम्ही येऊन काय होणार नाही, राजा बोलून घेतो.
शं बाई मला गणपती बाप्पाचा एवढा मोठा, आणि माझा तुम्ही रील बघितला असेल गाईज, तुम्ही पण तिथं अनुभव घ्या की सगळं बंद झालंय आणि ते बघा दादा लटका लटकी करताय.
ये दादा नाही
तर विषय असा आहे की गणपती बाप्पा आहे ना माझ्यावर खरंच प्रेम वेगळ्या लेवलला करतो, कारण का पॉसि पॉसिबल होतं.
पॉसिबल नव्हतं आज, पॉसि पॉसिबल अजिबात नव्हतं.
सांग तूच सांग, हा बघा इथं इथं मंडळातली परत
सगळे गेट्स वगैरे सगळे बंद झालेले होते, पूर्णपणे सगळे पत्रे ठोकले होते, इम्पॉसिबल होतं पूर्णपणे.
<laughs>
शेवटचे चार तास उरले त्याच्यामध्ये, चार तासामध्ये हे सगळं झालं.
आणि विषय माहिती का काय, मी चरण स्पर्श केला, मतलब मुखदर्शन नाही, चरण स्पर्श. बाकी मी गाडीत बोलतो, मी इमोशनल आहे थोडा, विषय इमोशनल नाही, पण मी वेगळ्याच खुशीमध्ये. मी काय बोलू मला काय कळत, कोणाच्याच नशिबात नसेल काय. या पार्टीने मला मोदक आणलेत राजाचे इथना. मी किती दिवसानंतर मोदक खायला, पहिल्यांदा मोदक खातोय आणि फक्त घरी एकदा नैवेद्याला खाल्लेला. एकदम छान आईने बनवले.
हा, आईने बनवलं.
Thank you so much. मम्मीला पण सांग.
हो हो, ब्लॉग चालू आहे.
यस बॉस. थोडं काहीच नाही, थोडं फोटोशूट पण करतो, मला बोलता नहीं. देखो ये मुझे मिला था और इसने मुझे बाप्पा के दर्शन के लिए बुलाया है और इस मंडल को सेवेंटी फाइव इयर्स हो. मैंने कितना घंटा गाड़ी में बिठा के रखा था?
एक घंटा, एक डेढ़ घंटा.
डेढ़ घंटा नहीं भाई, तीन बज गए, ढाई घंटा. और इसने मेरे को जो दर्शन दिया ना, सच्ची में इसको भगवान ने भेजा था और मुझे गणपति बापा का आशीर्वाद प्रॉपर है. कोई ना कोई बंदा मुझे भेजता है और दर्शन हो गया. ये देखो बारिश भी आ गई, ये देखो, झूठ नहीं बोलूंगा, बारिश भी आ गई. Thank you so much. आणि बाबा पुढच्या वर्षी लवकरच येणार, काही विषय नाही, लवकरच.
लवकर पहिल्या दिवशी. हा, पहिल्या दिवशीच आहे.
नाही येणार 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 सुम्या येणार येणार बोलतो येणार. हे बघ पाऊस आला बघ, आशीर्वाद. चला बाबा परत एकदा thank you so much आणि खूप सारे धन्यवाद.
अरे नाही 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 नाही, ये ये परत ये, लवकरच ये.
मस्करी नाही. आणि मी आता एंडिंगला जे बोलायचं ते मी बोलीन भावा, बरोबर काय बोलायचं.
ठीक आहे, उद्या भेट.
हा मी फोन करतो तुला. चलो बाय. सोडायचं तुला खाली.
नाही नाही नाही, येतात.
मस्करी नाही. याला पण मी अडीच तीन तास, याला पण, याला तर न्याला होता पण हा पळाला. मी कसं स्ट्रगल करत होतो, मजा आली. आता सुमितला पण जायचंय कारण का त्याला चिंतामणी राजाचं गणपती बाप्पा आहे, त्याला आरतीला जायचंय. याला पण जायचंय ऍक्च्युली, पण याला बाईक आणायची म्हणून याला मी एका ठिकाणी सोडायला चाललोय नायगाव. आणि नायगावच्या बाप्पाला मी उद्या जातो सुमित. चलो bye Sumit Seth, bye bye, love you, thank you बाबा तुला पण.
Bye bye bye.
गाईज मी तुम्हाला सांगतो, गणपती बाप्पाचं ना खरंच माझ्यावर वेगळ्या लेवलचं प्रेम आहे. सगळे दरवाजे बंद झाले होते लालबागचे, पूर्ण बंद झाले होते, म्हणजे टोटली दरवाजे बंद होते, कोणाला परमिशन नव्हती, काय नव्हती. पण तो पोरगा तुम्हाला देवासारखा भेटला, म्हणजे तो लालबागमध्येच राहतो. ती ऋषी त्याचं नाव आहे. आणि मस्करी नाही गाईज, मला दर्शन म्हणजे मला दोन तीन तास लागले, कशा बशा उड्या मारून आम्ही इकडे तिकडे गेलो, कसं काय आम्ही केलं स्ट्रगल, म्हणजे व्लॉग नाही शूट करू शकलो कारण का मी एकटाच होतो. पण जेव्हा देवाच्या पायावर डोकं ठेवलं ना, सगळं एवढं बरं वाटलं ना, एवढं रिलॅक्स वाटलं ना गाईज. आता मला कळून चुकलेलं आहे का देवाचा आशीर्वाद माझ्यावर आहे आणि बस आपल्याला करायचंय जे काय असेल ते आपल्याला करायचंय, करून दाखवायचंय. आणि आई ग, मी भरपूर देव केले, म्हणजे डोंगरीच्या राजाला गेलो होतो, अं, इथे आपल्या करण बॅक झोनच्या इकडे तिकडे गेलो होतो. त्याच्यानंतर म्हणजे लक्षातच राहत नाही रे असे डेंजर डेंजर पटापट बऱ्याच ठिकाणी फिरलो. मी आता थोडा कन्फ्युज झालोय. तर शिवडीच्या राजाला पण गेलो होतो, तिथं पण मान सन्मान, काय बोलू. त्या लालबागमध्ये पण एवढी लोक ओळखीची भेटली. मग एका मंडळाने मला तिकडे पाया पडायला नेलं. वेगळंच सुख आहे रे गाईज, मस्करी नाही, वेगळंच सुख आहे. आणि मला आज ना असं निवांत वाटतंय ना, तर काय नाही. हा ब्लॉग इथपर्यंतच होता. मला म्हणजे काय बोला, मी भरपूर काय बोलायचं होतं मला, पण त्या ऋषीला खरंच एकदा परत एकदा thank you बाबा. सुम्याला पण दोन तीन तास गाडीत बसला होता, त्याला पण thank you. आणि त्याचा मित्र आहे, त्याचं नाव विसरलो मी, त्याला पण thank you. त्यांनी पण खूप मेहनत घेतली, म्हणजे गाडीत बसून राहिले आणि त्या ऋषीने खूप मेहनत घेतली. आम्ही खूप उड्या बिड्या मारून गेलो, पण फायनली बाप्पा भेटला, आनंद आहे मला. बाकी काय नाही. तुम्हाला ब्लॉग बघून आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता मी निघतो घरी, कारण का मला खूप दूरचा पल्ला कापायचा आहे. ओके बाय बाय गाईज, मिळूया नवीन कुठल्या तरी आर जोड नवीन ब्लॉगमध्ये.